भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे आज आम्ही अकोल्याला आलो इथं आम्ही वर्धेला चाललो आहे सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या त्याचं योग्य प्लॅनिंग करायचं काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या असा आमचा प्रयत्न आहे आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमनी अकोला आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो दोन्हीकडच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे बूथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे की पक्षाने ही निवडणूक बूथमध्ये लढली पाहिजे त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी येईल सभेत संजय राऊतांनी मोदीजींची तुलना जी आहे ती औरंगजेबाची केली आहे बोलताना संजय राऊत कोण आहेत तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता माझी तर काय प्रतिमा ठेवा सर नवीन राणा खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर भाजपमध्ये त्या प्रवेश असं आहे की अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत नवनीत राणा पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीनी भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते तर त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू प्रचार सुरू केलेला आहे शिवसेनेचा गड आहे असं ते बोलतायत नाही असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीनी भाजपचं काम करायचं आहे जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं हर्षवर्धन नाराजी दूर झाली त्यांची नाराजी नव्हती ना त्यांचे काही प्रश्न नक्कीच होते कारण एवढे वर्ष जेव्हा अमोरासमोर लढतो त्यावेळे निश्चित त्यांचे काही प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचं मी पूर्ण आश्वासन दिलं आहे त्यातल्या काही अडचणी आम्ही सोडवलेल्याही आहेत मला पूर्ण विश्वास आहे कारण हर्षवर्धन पाटील जेव्हापासनं भारतीय जनता पक्षामध्ये आले आहेत त्यांनी सातत्याने भारतीय जनता पक्ष मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे पक्षाच्या प्रति समर्पित भावनेने ते त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व हे मोठं झालं पाहिजे भारतीय जनता पक्षाची जबाबदारी आहे म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की मला पूर्ण विश्वास आहे पूर्ण ताकतीने हर्षवर्धन पाटील हे आमच्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार का मोहिते पाटील सुरू ठेवला मोहिते पाटील एकदा निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता जो महायुतीचा उमेदवार असेल त्याच्यासोबत काम केलं पाहिजे त्यामुळे कुठे काही राजी नाराजी असेल बावनकुळे साहेब बोलतायत मी बोलतोय आमचे अन्य नेते देखील त्या ठिकाणी बोलतायत परवा गिरीश महाजन देखील जाऊन आले आमचा प्रयत्न आहे की सगळ्यांना एकत्रित ठेवलं पाहिजे देवेंद्रजी आपला एक मोठा अनुभव आहे आपल्याला काय वाटतं वंचित सांगू शकत नाही ते लोक सांगू शकतात